नमस्कार मित्रांनो, Ajay Rodge शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता, राजामध्ये पहिलाच पाऊस भरपूर व्हायला आहे. पावसामुळे इतकं मोकार पाणी तुंबेल का तुम्ही पाहू शकता नुसतं आत. चला, तुम्हाला मी पाणी दाखवतो. हे पहा शेततळं, पुरा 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 पाणी इथं येऊन तुंबलं पुरा महाराष्ट्रात. हे झाड एवढं मोठं होतं मोकार. पहा, पाणी बघू शकता फक्त तुम्ही, मोकार पाणी तुंबलं. डेंजर पाऊस झाला, डेंजर. नुसतं झाडं पुरं पाण्यात आहे झाडं. तिकडं परत पाणी पाणी पाणी. तिलाच काम आहे आता बस. कस काय पाणी बरं आहे का आपलं शेततळ? पाहायचंच काम नाही आता, येरी गिरी फुल. हा, पाणी पाणी आहे. पाऊस नाही, पाऊस नाही, घ्या मग पाऊस. लय पाऊस पाहता यंदा पाणी पाणी पाऊस. पाऊस नाही पिपरील पाऊस पडत नाही म्हणजे पिपरील पाऊस नाही पडत. हे काय, हे काय पाणी, हे पाणी, फार पाणी पाणी पाणी. घ्या मग आता पाणी, फक्त पाणीच पाणी बस. धन्यवाद. कस काय आपले झाड टकाटक. आता काही पाणी द्यायचं काम नाही एक दीड महिना, नुसतं खत टाकायचं काम आहे आता. झाडं नुसतं आगाऱ्या मारीन आता टकाटक. पुरं पाणी पाय धिंगाणा. ओके. काम चालू होईल धिंगाणा. पपाया पपाया पपाया. इतका पाऊस पडला ना मोकार, पुरा राडा करून टाकला. ते बी पावला पहिलाच पाऊस. पुरं नदीला पाणी, ट्रॅक्टर वाहून आले. आगार आणलं झाड ना पावसात टकाटक. हा पपाया कस काय आपल्या पपाया पुरा गावरान माल आहे. आबरे डार काही माहित नाही आपल्याला.